shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. शाळेमधील मुलांच्या भांडणाचा राग मनात धरून एका मुलाला पानटपरीच्या उद्घाटनावेळी गाठून तब्बल बारा ते चौदा जणांच्या टोळक्याने मारहाण केल्याची घटना आलमगीर परिसरात घडली. या प्रकरणी पीडित मुलाच्या आईने दिलेल्या फिर्यादीवरून भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात फैजान व आयान या दोघांसह अन्य दहा ते बारा अनोळखी हल्लेखोरांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. अहिल्यानगर तालुक्यातील निंबळक व परिसरातील हिंगणगाव, हमीदपूर, इसळक, खारेकर्जुने आदी गावांमध्ये सलग दोन तीन दिवसांपासून बिबट्याचे लहान मुलांवर हल्ले सुरू आहेत. या बिबट्यामुळे परिसरात प्रचंड दहशत निर्माण झाली असून लोकांचे घराबाहेर पडणे मुश्किल झालंय. या बिबट्याचा कायमचा बंदोबस्त करा, गोळ्या घाला, पिंजरे बसवा या मागण्यांसाठी शनिवारी निंबळक गावात तसेच निंबळक बायपास चौकात सकाळी अकरा वाजता संतप्त ग्रामस्थांनी रस्ता रोको आंदोलन केलं. अनेक वर्षांच्या प्रतीक्षेनंतर होणाऱ्या जिल्ह्यातील पालिका निवडणुकीसाठी शनिवारी उमेदवारी अर्ज दाखल करण्यास मुदत दिल्याने बारा पालिकांच्या नगर अध्यक्ष पदासाठी आणखी सोळा तर नगरसेवक पदासाठी एकशे नव्याण्णव इच्छुकांचे उमेदवारी अर्ज दाखल झाल्यात. आता उमेदवारी दाखल करण्यासाठी आज रविवारी आणि उद्या सोमवारी शेवटचे दोन दिवस असल्याने उमेदवारी दाखल करण्यासाठी मोठी गर्दी होण्याचा अंदाज व्यक्त होत आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार एकतीस जानेवारी पूर्वी राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका उरकण्यात येणार आहे. त्यानुसार राज्यातील पालिका निवडणुकीसाठी कार्यक्रम सुरू असून जिल्हा परिषद निवडणुकीसाठी गट गणांची प्रभाग रचना झाल्यानंतर मतदार यादी प्रसिद्ध करण्यात आली आहे. आता येत्या चोवीस नोव्हेंबरला गट आणि गणातील मतदान केंद्रनिहाय मतदार यादी प्रसिद्ध करण्यात येणार असल्याची माहिती निवडणूक विभागाच्या सूत्रांनी दिली आहे. अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाकडून मराठा समाजातील आर्थिक मागास कर्जदारांना देण्यात येणाऱ्या व्याज अनुदानाचा लाभ घेण्यासाठी बनावट सही शिक्क्यांचा वापर करत खोटी कागदपत्रे सादर करून दोघांनी महामंडळाची व पर्यायाने शासनाची सहा लाख चौऱ्याहत्तर हजार सातशे रुपयांची फसवणूक केली. या प्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.